नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, Eco Club for Mission Life या कार्यक्रमाअंतर्गत एक पेड माँ के नाम आपल्या आईची आठवण म्हणून शालेय मुलांनी वृक्षारोपण करायचं आहे. केवळ वृक्षारोपण नव्हे तर वृक्ष संवर्धन सुद्धा करायचं आहे. मग या कार्यक्रमाअंतर्गत नोंदणी कशी करायची, कुठे करायची व प्रमाणपत्र कसे मिळवायचे या बाबतीत सविस्तर मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. यासाठी मित्रांनो, आपण कोणत्याही एका ब्राउझरवर जाऊ, गुगल किंवा क्रोमवर जाऊ. या ठिकाणी गुगल किंवा क्रोमवर गेल्यानंतर या ठिकाणी आपण टाईप करू फक्त एक शब्द eco club. Eco club type केल्यानंतर या ठिकाणी बघा, Eco Club for Mission Life ही जी पहिलीच वेबसाईट आलेली आहे, यावर क्लिक करायचं आहे. याला मी क्लिक करून घेतोय, आपण सुद्धा क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी Eco Club for Mission Life, click here to go to Eco Club for Mission Life. यानंतर येथे काही माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी बघा, स्टुडंट नेम, या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव लिहायचे आहे. या ठिकाणी आपण विद्यार्थ्याचे नाव लिहून घेऊ. खाली त्याच्या आईचं नाव लिहायचं आहे. नाव आणि आडनाव नाही लिहायचं, फक्त नावच लिहायचं आईचं. या ठिकाणी फक्त वडिलाचे नाव आणि त्याचा वर्ग आणि त्याचं वय, जेंडर कोणता आहे आणि शाळेचा युडायस नंबर या ठिकाणी टाकून घेऊ. मी आता ही सर्व माहिती भरून घेतोय, आपण सुद्धा भरून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, जॉईन the movement एक पेड माँ के नाम two point zero participation form. या ठिकाणी स्टुडंट नेम, या ठिकाणी मी विद्यार्थिनीचं नाव टाकून घेतलेलं आहे. खाली मदर्स नेम, आईचं नाव टाकलेलं आहे. त्याच्या खाली फादर्स नेम, वडिलाचं नाव टाकलेलं आहे. class टाकलेला आहे, वय टाकलेलं आहे, जेंडर टाकलेला आहे, युडायस क्रमांक टाकलेला आहे. आता मला चूज फाईल म्हणत आहे. या ठिकाणाहून ज्या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे, माझ्या गॅलरीमध्ये जो फोटो आहे सेव्ह, तो मी इथून फोटो घेतो. चूज फाईल यावर क्लिक करतोय. आपण सुद्धा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक, या गॅलरीमध्ये फोटो आहे, यावर मी क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी क्लिक करतोय.
या ठिकाणी बघा, फोटो क्लिक केलेला आहे, इमेज अपलोड सक्सेसफुली. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी एक चेकबॉक्स आलेला आहे. चूज फाईलच्या खाली चेकबॉक्स आहे, यावर टिक मार्क करून घ्यायची आहे आणि फक्त आता आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. मी सबमिटवर क्लिक करतोय. आपल्याला ज्या भाषेत प्रमाणपत्र पाहिजे आहे त्या भाषेमध्ये प्रमाणपत्र उपलब्ध होईल. आपल्याला आलेलं आहे Eco Club Education government dot in says detail submitted successfully. Me okay म्हणतोय, आपण सुद्धा ओके म्हणायचं आहे. हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा खाली download certificate आहे, यावर मी आता क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, अशा प्रकारचं एक प्रमाणपत्र आलेलं आहे. म्हणजे आपण जो फोटो निवडला तो फोटो सुद्धा या ठिकाणी आलेला आहे आणि प्रमाणपत्र सुद्धा आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रमाणपत्राची भाषा तुम्हाला जी पाहिजे ती करू शकता किंवा ज्या भाषेमध्ये पाहिजे त्या भाषेमध्ये तुम्हाला प्रमाणपत्र पाय प्राप्त होईल. तर मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी बघा प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे विद्यार्थ्याच्या नावानिशी, आईचं सुद्धा नाव या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे आणि जो फोटो आपण घेतला तो फोटो सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. आता हे प्रमाणपत्र download कसं करायचं, तर या ठिकाणी मोबाईलच्या वरच्या बाजूला उजवीकडे ह्या ज्या तीन रेषा आहे यावर क्लिक करायचं आणि हा जो ॲरो आहे काळावाला यावर क्लिक करायचं. या ठिकाणी download अगेन म्हणजे download होईल. या ठिकाणी ओपन करतोय मी प्रमाणपत्र, या ठिकाणी ओपन होत आहे. हे सर्व झाल्यानंतर या ठिकाणी बघा हे प्रमाणपत्र तुम्हाला इमेजमध्ये पाहिजे, download इमेज मोबाईलच्या खाली बघा हे download इमेज आणि download P D F, P D एफमध्ये सुद्धा आपल्याला मिळू शकते आणि इमेजमध्ये सुद्धा मिळू शकते. मी download इमेज म्हणतोय. आपल्याला पी डी एफमध्ये पाहिजे असेल तर पी डी एफमध्ये मिळेल आणि इमेजमध्ये पाहिजे असेल तर इमेजमध्ये मिळेल. आणि जर आपल्याला आता पी डी एफवर जर आपण क्लिक केलं तर याची पी डी एफ तयार होईल. तर अशा प्रकारे आपण हे download करू शकता. धन्यवाद.